कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज पहाटे रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये एक भीषण अपघात घडलाय. नाशिकहून गणपतीपुळे येथे पर्यटनासाठी निघालेल्या एका कारला नातूनगर येथे अचानक आग लागली. पहाटे 3च्या सुमारास झालेल्या या घटनेत कारमधील 3 प्रवासी प्रसंगावधान राखून वेळीच बाहेर पडल्याने सुदैवाने बचावलेत. मात्र कारची पूर्णपणे जळून राख रांगोळी झालेली आहे. नाशिक महाड नातूनगर मार्गे गुगल मॅपच्या सहाय्याने हे पर्यटक गणपतीपुळेकडे जात होते. नातूनगर परिसरात गाडीतून अचानक धूर येऊ लागला आणि काही क्षणातच प्रचंड आग लागली. प्रवाशांनी तातडीने गाडीबाहेर पडून अग्निशामक दलाला माहिती दिली. सुमारे 1 तासाच्या अथक प्रयत्नानंतर आग विझवण्यात यश आले, पण तोपर्यंत कारचा कोळसा झाला होता. सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. विशेष म्हणजे चालू वर्षात खेड तालुक्यात अशा प्रकारची आगीची ही तिसरी घटना आहे. यामुळे वाहन सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे.